चूक होती. लक्षात घ्या, इतिहासामध्ये झालेली चूक, राज्यपालाच्या अधिकाराचा केलेला गैरवापर आज आपल्याला किती नडतो आहे हे लक्षात घ्या. आणि म्हणून अशा घटना घडत गेल्या. त्याच्यामध्ये भर इंदिरा गांधींनी मगाशी त्याचा सकाळी उल्लेख केला, आणीबाणी आली. ही भारतीय लोकशाहीला नख लावणारी सगळ्यात मोठी इतिहास काळातली घटना आहे असं मानता येईल. पण जनता सुज्ञ आहे, जनतेने ते जनतेला आवडलं नाही, बाईला त्यांनी बाजूला केलं. पण त्याचा एक दुष्परिणाम असा झाला की देशामध्ये सत्तरीच्या दशकामध्ये एक अराजकाची अवस्था आली, त्याच्या त्याला एक कारण ते होतं. आणि त्यावेळेला ज्याचा यांनी उल्लेख केला जयप्रकाशजी आणि मग मध्ये त्यांनी उल्लेख केला अण्णा, ह्या आंदोलनाने लोकशाही व्यवस्थेची दिशा बदलून टाकली, ती दिशा वेगळी केली हे आपल्या लक्षात येत नाही.